सुजय विखे यांच्या भाजपा प्रवेशानंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भूमिकेकडे सर्व राज्याचं लक्ष लागलंय. विखे पाटील नेमकी काय भूमिका घेतात हे अजूनही गुलदस्त्यातच असल्याने राजकीय तर्कवितर्कांना उधाण आलंय. त्यातच राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डीत कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीसाठी विखे समर्थकांसह शिवसेना आणि भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गुप्त बैठकीतील चर्चेसंदर्भात अधिक माहिती मिळू शकली नसली तरी बैठकीनंतर विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना आपण 27 तारखेला आपली अधिकृत भूमिका स्पष्ट करू असं सांगितलंय. तसेच माध्यमांनी माझ्याबद्दल जो संयम दाखवलाय त्याबद्दल आपले आभार मानतो असं देखील विखे पाटील म्हणाले.
ओके.
आम्ही माध्यमांचा मी आभारी आहे की आपण माझ्यासाठी अतिशय संयम ठेवलेला आहे.
हां.
<laughs>
अच्छा, ठीक आहे, चलो, thank you sir, thank you.
Thank you, sorry. नाही, काही बोलणार नाही. उद्या बोलू, उद्या बोलू ना.
एकंदरीतच विखे पाटलांनी अद्यापही आपली भूमिका गुलदस्त्यातच ठेवल्याने काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, भाजपा यासह सगळेच अजूनही संभ्रमात असल्याचं बघायला मिळतंय. My news bureau, Shirdi.